खरं तर आपण आता आहोत प्रभाग क्रमांक तीन मध्ये, ज्यामध्ये मोशीचा परिसर आहे, त्याचबरोबर डुडुळगाव असेल, चरोली इत्यादी अधिक भाग जो आहे तो या प्रभाग क्रमांक तीन मध्ये येतो. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहे. बाबा, खरं तर आपण पाहतो आता निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतं एकंदरीत आता काय तुमच्या मोशीमध्ये झालं पाहिजे, प्रभाग क्रमांक तीन मध्ये काय कामं झाली पाहिजे, तुमच्या तुमच्या काय अपेक्षा आहे, म्हणजे काय बोललो काय केलं म्हणजे आपलं
आमच्या काही अपेक्षा नाही, जे येईन त्याला आपलं मतदान करायचं संपलंय.
तर
इकडे काही सुधारणा करू नाही तर नाही करू,
हा आता इथे फिरकतात का नाही लोक नगरसेवक?
म्हणजे मग त्यांच्या मागं काय फिरायचं.
आता तुमचं असं म्हणणं आहे की आमच्या भागातलं येत नाही, चरोलीतला माणूस येतो, मग तो तिकडचा विकास करतो.
आता काय मला सांगा होती.
हा, तुमचं काय म्हणणं आहे आता?
नाही, माझं नाही काय म्हणणं. आम्ही तिकडे आहे ना, आमच्याकडे काय, आमच्याकडे अजून नवीन चालले आता काहीच नाही, काय करू शकत ती नवीन चाललेले सर्व डेव्हलपिंग, तिथे त्यांचं काय विलास आहे?
हा, पण गाव तुमचं एकच आहे ना? हा,
अजून जर रस्त्याचे प्लॅनच नाही, कुठे इथं रस्ता झाला, तिथं बिल्डर आला, तिथं काय झालं,
मग आपल्या गावात प्रलंबित आहे का रस्त्याची कामं अजून?
आहेत ना भरपूर आहेत. तुम्ही पाहिलं की पाहून शकता ना, असं काय नाही.
बर,
जिथं बिल्डर गेला तिथं आहे, तिथनं पुढं काय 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 शेतकऱ्यांना रस्ते नाही आहे शेतीला.
हा, आता समस्या काय आपल्या गावामध्ये अजून काय काय समस्या आहे? आता
नाही ते बाकीचं नाही आमचं, आम्ही एवढं सांगू शकतो, बाकी नाही जास्त.
पाणी, रस्ता, हा
पाणी पण आहे, पाणी पण दिवसाड पाणी येते, बरोबर झालं पाहिजे असं.
हा,
म्हणजे काही समस्या आहे रस्त्याच्या, दळण दळणवळणाच्या,
म्हणजे जे कोणी इथं मागच्या वेळेस होते त्यांनी काय प्लॅनिंग वगैरे केलं नाही तुमच्यासाठी?
नाही त्याचं आपण नाही बोलू शकत, कसं ते आपला अधिकार नाही तेवढं बोलायचं ना, कारण आपण सुद्धा जास्त नागरिक आहे.
हा, बरोबर.
जेवढं दिसतं तेवढं बोलणार. त्यांनी काय केलं नाही केलं तर त्यांचा प्रश्न आहे, त्यांना काय अडचणी आपण काय सांगू शकतो? कोणची अडचण नाही, नाही, ह्याच जळणामुळे सुविधा झाल्या पाहिजे, नवीन नागरिक झालेले, पुढे रस्ते राहिले आहेत, पुढं काय दवाखाने आहेत, ज्या लागणाऱ्या सुविधा ते झाल्या पाहिजे.
नाही, पण आता अपेक्षा काय तुमच्या, काय काय व्हायला पाहिजे? हम्म. आता नेमकं आता पंचायत अशी की मोशीचे दोन भाग झाले, एक भाग गेला आपला प्रभाग क्रमांक दोन मध्ये, तीन मध्ये, त्याच्यामुळं जसं तुम्ही म्हणताय की आमच्याकडे दुर्लक्ष होतंय, आमच्याकडे निवडून येणारा माणूस चरोलीचा असतो किंवा पलीकडचा त्या डुडुळगाव भागातला असतो, पण त्याच्यामुळे काय होतं आपल्याकडं विकास कामांपासून वंचित ठेवलं जातंय.
हो, पश्चिमला गेला पूर्वेला. हा, कसं आहे आता जरी नगरसेवकाला काय झालं, आर्थिक परिस्थिती त्याची मजबूत असेल तर तो काहीतरी करू शकतो.
हम्म.
नुसत्या नगरसेवकाला किंमत नाही ना, तिथं ती गेला खुर्ची गेला मग त्याच्या हातात पाहिजे काहीतरी. तो काय घर कुठल्या गोष्टी घरातून करणार आहे का? पहिले तो काहीतरी करून जमलेला असतो, घरातून कोणी करू शकत नाही.
बरोबर
मी असो, तुम्ही असो, कोणी असो, काहीतरी पाहिजे ना पाठबळ त्याला, आर्थिक पाहिजे, पाठबळ पाहिजे, जनतेचा पाहिजे, सर्व जनता मागं आली पाहिजे, जनता येणार, जनतेला विकास पाहिजे.
बरोबर, हो हो, शंभर टक्के. हम्म.
आज किती मोठा चाललं की आज दोन चार महिने किती मोठी प्रगती झालेली, किती लोक आले, किती बिल्डर आले.
हम्म.
मग बिल्डरने काय मग किती कुणाला मदत केली? त्यांनी नुसते फ्लॅट खूप पळते ते.
हम्म. बर,
बिल्डरवर तारा बसला पाहिजे, बिल्डर फसवतो शेतकऱ्यांना.
म्हणजे इकडं फक्त नुसतं मोठमोठ्या बिल्डिंग उभ्या राहतात, बाकी काही विकास आणि त्यांना पाणीच नाही सोसायट्यांना.
हो, काहीच नाही, विकास काही नाही. आणि शेतकऱ्यालाही बरेच फसवलेले, बिल्डरने बरेच शेतकरी बरेच फसवलेले शेतकरी.
हा, शेतकऱ्यांना बसवलं आपल्या.
हो, बोललं तेवढं दिलं नाही.
बर,
बांध किती बांधकाम पण तुम्ही चला स्कीमाने फिरा असं तुम्हाला तुम्हाला मुलाखत दाखवतो मी, चला.
बरोबर आहे. हो, तिथून खाली गेल्यापर्यंत बिल्डिंग आहे.
हो, मग आता मुलाखत करून देऊन चला माहिती येतो. माझी स्वतः बिल्डिंग बंद पडलेली आहे, दोन हजार अकराला दिलेली, त्याचं अजून काम करेन तो.
बर,
आता कसं असतं, नाही नाही पालिका बिल्डरच का पालिका काय विषय, पालिका काय फ्लॅट झाला टॅक्स भेटणार नाही, पालिका विषय, पण टॅक्स भेटला तुम्हाला सोय, ज्या पालिकेला कर जाणार आहे त्यातून पालिका तुम्हाला देणार आहे, नगरसेवकाला धरून देणार ना.
मग याला जबाबदार कोण आहे? पालिकेवाले का? हम्म. पण मूलभूत सुविधा ज्या आहेत ते आले पाहिजे ना तिकडं. बरोबर. हो हो.
तर तिथून उत्पन्न मिळतं पालिका स्वतः थोडी देणार, तेव्हा कोणीच देणार नाही. मग ते भांडण्यासाठी नगरसेवक पाहिजे, नगरसेवक भांडायचं जनतेने पुन्हा, मग मतदान बी जनतेनेच करायचं, भांडायचं जनतेने. जसं काय पडलं तेव्हा आईने घ्यायचं आणि नाही का, मग आम्ही मतदान द्यायचं त्याच्या विसरायला आम्हाला पाणी पाहिजे, लाईट पाहिजे असं मला लागतं ना, खरं नाही? खरं आहे का नाही?
पण आता आता विषय असा आपल्या इथं मोशीमध्ये, जसं तुम्ही मागाशी म्हटले मोशीचे तुकडे केले यांनी, पलीकडे अर्धा भाग गेला.
तुकडचा प्रश्न मला ते तुकडे विषय सांगायचा.
हा. पण
मला एक सांगायचं, जरी नगर मी जरी नगरसेवक झालो तर मला पाठबळ नुसतं नगरसेवक फायदा नाही ना.
हम्म. हम्म, हम्म.
माझ्या मी जर मला पाठबळ भेटलं, माझ्या का आर्थिक परिस्थिती, मी आधीच काही लोक खर्च करून बसलेली शासनाच्या ताब्यात होतं.
हम्म.
तुम्हाला माहिती इलेक्शन कधी झालं? दोन हजार सतरा झालं, त्यांना किती वर्षांनी इलेक्शन लेट झालं सांगा बरं तुम्ही.
बरोबर. आठ वर्ष आले.
बरं, मग आठ वर्ष शासन झोपलं होतं का?
हम्म.
शासनाने काय निर्णय घेतला नाही? कुठे रस्ते, कुठे काय अडचणी, का नाही पाहिजे? कर कर ऐका ना, कर आमच्यावर लादला, शासकीय कर लावला, भरला आम्ही, त्याचा मोबदला आम्हाला काय?
हे प्रशासक होतं तेव्हा व्हायला पाहिजे होते कामं. हम्म.
म्हणजे उपजीव हे आम्ही काय शेत सेटर बांधले असो, चार रूम बांधले असो, शेतकरी शेती केली तो काहीतरी करेल ना उपजीविकेसाठी, करेल का नाही?
हम्म.
मग त्याचा विषय नाही ना कोणी घेतला. आम्ही जागा दिली बिल्डर समजा दहा गुंठे, त्याचा मोबदला आज आम्हाला दहा बारा वर्ष मिळत नाहीये. मग हे कोणी लक्ष घालायचं? शास शासनाचंही काम आहे ना.
बरोबर.
जे काय रेरा बिरा काय काय निघाला असं कोणी अधिकारी असे मोठे बा तुकाराम मुंडे साहेबासारखे अधिकारी असते, त्यांच्या मोठा किती अन्याय चाललाय, मोठा चाललाय की नाही? काय परिस्थिती आहे आज?
हम्म, हम्म.
त्यांचं काय चुकलं बुवा? त्यांच्या विश्वास मी त्यांचे चोवीस बदल झाले असं पेपरला वाचतोय आम्ही. आम्ही तर काय त्यांना भेटायला गेलो नाही, हे तर खरं नाही. मग त्यांचं काय चुकलं तुकाराम मुंडेचं बाबा? का ते कायद्याने चालतात म्हणून चुकलं का? त्यांनी तसं त्यांच्यासारखं बाबा असं काही तुमचं म्हणणं आहे का?
मग आता जो निवडून येईल, जो कोण येईल, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, भाजप, राष्ट्रवादी, सेनेचा असेल, त्याच्याकडनं तुमच्या गावासाठी काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा आहे? पहिले बिल्डर आवरले पाहिजे, बाकी काय? ज्याला शेतकरी त्याला उपाशी आहे आज.
बर.
मग त्या घेणारे घेणारे लोक बी अडचण ऐका, घेणारे लोक बी अडचणीत आहे आणि देणारे बी अडचणी.
बिल्डरचं हे जे जाळं पसरते ते थांबलं पाहिजे.
बिल्डर मजबूत आहे, त्याला काय तो थोडं भांडवल म्हणून लावलं त्याने आपलं दहा लाख पाच लाख एखाद्या कोटी लावला असेल.
बिल्डरला मदत कोण करतं मग हे लोक?
आता कोण कसं त्यांनी शोधायला पाहिजे ना. आम्ही सांगू, आम्हाला दिसते पण आम्ही कसं सांगणार?
हम्म.
आता माझं जळालं मला कळ लागली, मग माझं जळ ते आता मला आगीच बोलावलं पाहिजे. मी कोणा तर फोन करणार, मग कार्यक्रम माझं जळालं येऊ द्या. डीपी रोड झालं पाहिजे. काही बऱ्याच गोष्टी अडचणीच्या आहेत. पहिले बिल्डर सुधराई येणारा जो कोणी नगरसेवक असेल, ज्याला कोण भावी जनता निवडून देईल, काय हायवे झाले पाहिजे. काही लोक उठले, किती बेजारी झाली.
ट्रॅफिकची समस्या भरपूर आहे तुमच्याकडे.
ट्रॅफिक एक नंबर ट्रॅफिक तर त्याला रेल्वे होणं ते ते आता जे नवीन प्रचार आहे सगळे चांगले, पण त्यासाठी मदत सरकारने देणे किंवा ज्याचं काय आली आणि पालिकेने सुद्धा दिलं पाहिजे ना काहीतरी.
नगरसेवकांनी पाठपुरावा करणं.
नुसताच नगरसेवक झाला साहेब नाही ना, साहेब काय काहीतरी साहेब पुढे बोलला की साहेबाला इतकी परिस्थिती बेकार आहे तुम्हाला माहित नाही. जे होऊन गेलेत ना, ऐका, जे होऊन गेलेत त्यांना विचारा ना तुम्ही. अहो त्यांना कुत्रं भेटला दुसरे जात नाही हो. आम्ही तर आम्हाला तरी म्हणते राम राम, त्याला राम राम सुद्धा कोणी म्हणत नाही. एवढी परिस्थिती बेकार आहे.
बघा, निश्चितच आपण पाहतोय या ठिकाणचे स्थानिक नागरिक होते, ज्येष्ठ नागरिक आहेत. खरं तर अनेक वर्षांपासून ते या ठिकाणी राहतात आहे. मात्र प्रभाग क्रमांक तीन मध्ये जर परिस्थिती पाहिली तर त्यांना बिल्डरांचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे जर आपण पाहिलं तर मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या त्या गावाला भेटत नाहीयेत.
दोन मध्ये तीन मध्ये या.
अ, खरं तर डीपीच्या रस्त्यांची मोठी समस्या आहे. या ठिकाणीच आपण पाहतोय अ, पुणे नाशिक महामार्ग आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती. कुठेतरी याच्यावर समस्या सोडवणारा नगरसेवक त्यांना पाहिजे अशी अपेक्षा त्यांची आहे.